नमस्कार, मी वैष्णवी, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. अवघ्या एक महिन्यावर गणपती उत्सव येऊन ठेपलेला आहे. अख्ख्या भारतामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये गणपती नगर जिल्ह्यामध्ये जास्त बनवले जातात. नगर जिल्ह्यामध्ये तसेच कारखानेही जास्त आहे. आपण बघू शकता कारागिरांची लगबग सुरू आहे गणपती बनवण्यासाठी. अगदी एक एक महिन्यावर येऊन गणपती उत्सव ठेपलेला आहे, तर जो मोठ्या अ, संख्येनं कारागिरांचं गणपती बनवण्याचं काम सुरू आहे. कल्पक आर्ट्सचे गणपती प्रसिद्ध आहे, तर तुमची स्पेशालिटी काय आहे?
फिनिशिंग महत्त्वाची आहे.
तरी काय?
परत कलर कॉम्बिनेशन ते महत्त्वाचं आहे. डोळे महत्त्वाचे आहेत.
अ, तरी आता महापालिकेने सांगितलंय
हां हां
शाडू आणि अ, बऱ्यापैकी पीओपीचे गणपती आहेत. पण साधारण तुम्ही कसे गणपती बनवता?
हां
शाडू का पीओपीला जास्त प्राधान्य देता?
दोन्ही पण चालतं, पण जास्त प्राधान्य प्लॅस्टरलाच आहे लोकांचं, शाडू मातीपेक्षा प्लॅस्ट पी ओ पीला जास्त महत्त्व आहे.
हां हां हां. पण पीओपीच्या गणपतीची विटंबना होती, ते वितळत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.
नाही, पण आहे ना आता त्याला पर्याय पण आता शास्त्राने दिलेले आहे की ते कसं वितळायचं, काय वितळायचं त्यांनी दिलेलं आहे.
आता साधारण किती काम पूर्ण झालंय, अजून किती राहिलंय?
तरी आता आमचं साधारण सत्तर टक्के झालं आहे काम, तीस टक्के बाकी आहे अजून.
कसं वाटतं bappa ची मूर्ती बनवताना?
हा एक आनंदच वेगळा आहे ना तो आता. दोन्ही गोष्टी आहेत, आर्थिक गणित आणि एक मनाला समाधान देऊन जातं.
नगरमधून अं, बऱ्यापैकी परदेशात मूर्त्या जातात असं ऐकलंय. किती टक्के
हो, आहेत काही काही कारखानदारच्या जातात जातात.
किती टक्के बाहेर मूर्त्या जातात तरी?
जवळ सगळे जेवढे कारखानदार आहेत ते सगळे बाहेरगावीच मूर्त्या म्हणजे देतात. नगरमध्ये क्वचित असं थोडंसं, जास्त नाही.
अं, दिवसामध्ये साधारण किती गणपती बनवतात?
दिवसातनं
हा,
पंधरा ते वीस.
कसं वाटतं bappa ची मूर्ती बनवताना?
चांगलं वाटतं, <laughs> छान वाटतं.
तुमच्या भावना काय आहेत?
श्रद्धापूर्वक करता येईल तेवढं आम्ही करतो असं.
माझं नाव ओंकार ठाकूर आहे.
अं, नगरमधून गणपती बाहेर जातात आणि नगरचे गणपती प्रसिद्ध असं ऐकलंय. काय स्पेशालिटी नगरची?
नगरचे गणपतीमध्ये एक क्वालिटी अशी आहे की नगरचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते बाकीच्यांपेक्षा खूप चांगलं आहे आणि नगरमध्ये गणपतीची कॉस्टिंग खूप कमी आहे. म्हणजे बाकीच्यांचे जर कॉस्टिंग चेक केले आपण तर त्यांचे होलसेल कॉस्टिंग नगरच्या कॉस्टिंगमध्ये जवळजवळ पाच ते सहा पटीचा फरक पडतो. त्यामुळे लोकांना क्वालिटी प्लस क्वांटिटी इथे मिळते, त्याच्यामुळे लोक नगरमध्ये जास्त येतात आणि गणपती जास्त प्रमाणात आपल्या नगरचे जातात बाहेर, बाहेरगावी पण जातात, बाहेर परदेशात पण जातात.
आकडेवारी किती असते गणपतीची साधारण बाहेर जाणं?
बाहेर जवळजवळ आमच्या कारखान्यात धरलं तर जवळ दहा ते बारा हजारपर्यंत मूर्त्या बाहेर जातात आणि जर ऑल ओव्हर नगरचं आपण बघितलं गेलं तर दोन तीन लाखाच्या आसपास मूर्त्या बाहेर जातात. तर जवळजवळ माझे एक नऊ साडेनऊ हजार गणपती बनवून झालेत. आता फक्त माझे पाचशे सहाशे गणपती राहिलेत बनवायचे.
पूर्ण वर्षभरात अं, एक महिन्यामध्ये तेवढे पूर्ण होणार का?
प्रयत्न करतो आम्ही पूर्ण व्हायचा. आणि कारण कसं आहे की नगरमध्ये आम्ही टॉप असल्यामुळं आम्हाला क्वालिटी देणं भाग. आणि कसं होतं की माझ्या गणपतीच्या बॉडीला तुम्ही हात जर लावला, तुम्हाला आपल्या स्किनसारखी जी फील आहे तो तुम्हाला जाणवतो. तेवढी क्वालिटी देणं त्यासाठी थोडा वेळ लागतोच. आम्ही प्रयत्न करतो आहे की होईल किंवा नाही होईल, सांगता आत्ता तर काही सांगू शकत नाही मी. जसं जसं वेळ जाईल तसं तसं कळत जाईल आम्हाला की झालं तर चांगलंच आहे. आता कसं आम्ही आमचं जीव ओतून त्याच्यामध्ये काम करतो, तर मग कस्टमरनी त्याला द म्हणजे क कामा म्हणजे ते ते म्हणतात ना, देवासारखं पाहावं किंवा बार्गेनिंग करावं नाही. आमचं असं याच्यामध्ये वर्षभर सगळं भांडवल गुंतलेलं असतं आणि जवळजवळ आमच्याकडं प्रत्येक नगरमध्ये भरपूर लोक कामाला आहे वगैरे, तर त्यांचं पण घर चालतं. काही काही लोक उधारी वगैरे ठेवून जातात. तर ह्या गोष्टी त्यांनी केल्या नाही पाहिजे ह्या क्षेत्रामध्ये तरी, किंवा आम्हाला तरी प्रोत्साहन तरी दिलं पाहिजे. आणि आम्ही प्रयत्न करू की दरवेळेस काही ना काहीतरी वेगळं गणपती bappa ला सजवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा.
यावर्षी गणपतीची मागणी भरपूर प्रमाणामध्ये वाढली आहे. तर असं झालं की यावर्षी आमचा खर्च हा जास्त होत असल्यामुळे आहे ना, पंचवीस टक्क्यांनी यावर्षी मूर्त्यांची रक्कम हा या जास्त राहणार आहे. कारण की कच्च्या कच्च्या मटेरियलचे रेट वाढले आणि मूर्त्या देखील यावर्षी शाडू मातीच्या, पी ओ पीच्या दोन्ही प्रकारच्या यावर्षी आम्ही सर्व तयार केलेल्या आहेत कस्टमर लोकांना.
लोकांची मागणी कशी आहे? पीओपी कडे आहे का शाडू मातीकडे जास्त मागणी आहे?
कस्टमरची मागणी शक्यतो ही पी ओ पीच्या मूर्त्यांना जास्त आहे, पण गेल्या दोन वर्षामध्ये शाडू मातीच्या मूर्त्यांना देखील कस्टमर आता सुरुवात झाली आणि इथून आपल्या इथून गुजरात, हैदराबाद वगैरे सगळीकडे माल बाहेर जातो बऱ्याचशा प्रमाणामध्ये. त्यामुळं गिऱ्हाईक भरपूर आहे इथं आपलं.
गणपतीची सुरुवात बुकिंगसाठी साधारण कधीपासून होते?
आम्ही होलसेल बुकिंग ही एक जून पासून स्टार्टिंग करतो आणि दहा जूनपर्यंत जास्तीत जास्त दहा दिवसामध्ये आम्ही पूर्ण बुकिंग पूर्ण करतो.
वीस वीस तास प्रत्येक कारागीर आत्ता काम करतो आत्ता आमचा.
किती कारागीर आहेत तुमच्याकडे?
जवळपास आपल्याकडे अठ्ठावीस कारागीर महिला आणि पुरुष दोन्ही वर्गात आहेत.
नगरचे गणपती बाहेर देशामध्ये प्रसिद्ध आहे असं ऐकलं, तरी साधारण किती गणपती नगरमधून बाहेर देशामध्ये जातात?
बाहेर देशांमध्ये तसं एक पाच टक्के मूर्त्या तरी बाहेरच्या देशांमध्ये जातात. मध्यंतरी आपल्या कारखान्यातून ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अमेरिका या तीन कंट्रींमध्ये माल गेलेला आहे. परत त्याही पलीकडे की आम्हाला हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमधून, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर आमचा माल हा महाराष्ट्रापेक्षा हा इतर राज्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये जातो, त्यामुळे या स्टॉक आम्हाला जास्त प्रमाणात ठेवावाच लागतो.
साधारण किती टक्के मध्ये बाहेर बाहेर देशामध्ये नगरमधून मूर्त्या जातात?
राज्याबाहेर म्हणलं तर जवळपास एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के माल हा राज्याबाहेरच जातोय आज.
बाहेर देशामध्ये किती, युरोप, ऑस्ट्रेलिया वगैरे मध्ये या ठिकाणी मागणी किती आहे मूर्ती?
तिथं थोडं थोडं एक पाच एक टक्के मागणी राहते तिथून.
आता जे अर्ध काम जे राहिले तेवढं गणपतीपर्यंत पूर्ण होणार का?
हो, निश्चित होणार. आणखीन आता सार्वजनिक गणेशोत्सवांची आता तयारी चालू होईल, त्यासुद्धा मूर्ती जवळपास एक वीस ते पंचवीस फुटापर्यंत असतात आपले.
माझं नाव आर्यन अमोल खैरमोडे. मी राहतो केडगाव, केडगाव भूषणनगर. मी तीन चार वर्षापासून काम करतो. म्हणजे माझी आवड आहे त्याच्यामुळे. मी ॲक्च्युली कॉलेज स्टुडंट आहे. माझी आत्ता ट्वेल्थ झाले, बोर्ड झाले. आता मी फर्स्ट इयर ॲडमिशन रमेश बापूराजेमध्ये आहे आर्किटेक्चरसाठी. पण मला हे आवड त्यामुळे मी करतो आणि घरच्यांचा पण सपोर्ट आहे. किती दिवसातून किती धोतर घालू शकतो हे मॅटर करतं त्या.
गणपतींच्या साईजवर आणि त्याच्यावर, बट मोस्टली दहा बारा घालू शकतो मी. आणि हातात एकदा गणपती बसले तर वीस पण घालू शकतो, वीस पण घालू शकतो.
तुम्हाला फेटे आणि धोतर कोणत्या कोणत्या प्रकारचे बनवता येतात? कापडी कापडी फेटे आणि धोतर कोणत्या कोणत्या प्रकारचे बनवतात?
बऱ्याच प्रकारचे पेशवाई फेटा, नॉर्मल आपला मराठी फेटा, बरेच म्हणजे जसं आता आजकाल इंस्टाग्रामवर रील्सच्या माध्यमातून बरेच फेमस होत आहे, तर त्याच्यामुळे समोरच्यांनी जसं दाखवलं तसं त्या हिशोबाने पण सेम करून देऊ शकतो.
तुमच्या भावना काय आहे? प- तुम्ही हे जे बनवता bappa च्या मूर्तीला तुम्ही एवढं सजवता, त्याच्याबद्दल तुमच्या भावना काय?
भावना एवढीच की म्हणजे भगवंत जो प्रत्येकाच्या घरोघरी बसणार आहे, म्हणजे एक कारीगर आहे आम्ही, भगवंतानी आम्हाला निवडलंय की आम्ही त्यांना कपडे घालू शकतो, त्यांना त्यांच्या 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 त्यांचे शृंगार करू शकू. जे आपल्या धर्मात भगवंताचं षडोषोपचार पूजन म्हणजे शृंगार हा एक पद्धती आहे, तर त्या शृंगारा शृंगार करवण्याचे एक आम्ही पुजारी आहोत, हे आमचं आमचं माझं मत आहे.